स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजे 14 एप्रिलला आपण पाहणार आहोत की सगळेच नाश्ता करत असतात. इतक्यात बाबा सर्वांना रम्याला बघायला मुलगा येणार असल्याचं सांगतात. हे सगळं परस्पर ठरवलं, यातलं मला काहीच विचारलं नाही असं म्हणत वसू आत्या रागवते. मानिनी व इतर बाकीची मंडळी स्थळ चांगलं आहे आणि आपली रम्या सुखात नांदेल असं म्हणतात. हे ऐकून रम्या रागाने निघून जाते. दादा आणि वहिनीने रम्याची पोटच्या मुलीसारखी काळजी घेतली असं मिथून वसू आत्याला समजवतात. यावर आई म्हणून आपण रम्याचा विचार केला पाहिजे असं वसू आत्या मनातल्या मनात बोलत असतात आणि मग त्या रम्याला लग्न करण्यासाठी तयार व्हायला प्रयत्न करतात. तर इकडे खोलीमध्ये रम्या पार्थने दिलेले गिफ्ट पाहून रडते. आज जर आपण लग्न केलं असतं तर आपण नवरा बायको म्हणून असतो असं म्हणत रम्या रडू लागते. इतक्यात तिथे वसू आत्या येतात आणि रम्याला समजावतात. पार्थचा विषय सोडून दे बाळा असं म्हणत रम्याला समजावते. पार्थसोबत लग्न करायचा विचार सोडून दे रम्या, त्याला तुझ्याबद्दल काहीच वाटत नाही असं वसू आत्या रम्याला समजवतात. इतक्यात तिथे पार्थ येतो. मला रम्याबद्दल काहीच वाटत नाही हे खोटं आहे. एक मित्र म्हणून तिची काळजी वाटते, आपुलकी वाटते. पार्थ रम्याला समजावतो. बाबांनी आणलेलं म्हणजेच विक्रमने आणलेलं स्थळ खूप चांगलं आहे असं म्हणत वसू आत्या आणि पार्थ हे दोघंही रम्याला समजवतात. तर यावर इकडे रम्या मुलाला भेटायला तयार होते. वसुताईंना रम्याच्या लग्नाचा निर्णय पटला आहे असं मानिनी बाबांना सांगते. तर नंदिनी या दोघांचे आभार मानते. रम्याच्या लग्नाचा विचार केला. रम्या तिच्या लग्नाचा निर्णय मान्य करेल असं नंदिनी आईबाबांना समजवते. तर इकडे दुसऱ्या दिवशी मुलाकडचे पाहुणे येतात. सगळे छान गप्पा मारत असतात. इतक्यात तिथे रम्या सजून येते. पाहुण्यांशी बोलत असताना रम्या म्हणते की तुमची फॅमिली खूप चांगली आहे, तुमच्या घरी सून म्हणून आले तर मी सुखात राहील. रम्याचं असं अचानक बदललेलं वागणं पाहून मानिनी म्हणते की अगं रम्या असं काय बोलतेस? तर यावर रम्या म्हणते की अगं मामी, एका लग्न झालेल्या मुलीचा हात मागायला आले ती असं म्हणतात. सगळेजण शॉक होतात. आलेले पाहुणे देखील हे ऐकतात शॉक होतात. यावर रम्या म्हणते की मनाने दुसऱ्या मुलावर प्रेम करणाऱ्या मुलीचा हात मागायला आला आहात, माझं आणि पार्थचं लग्न झालंय. पाहुण्यांसमोर असं बोलताना घरातील सगळे शॉक होतात. रम्याचं असं विचित्र वागणं बघून वसू आत्या देखील घाबरते. तर आता मालिकेच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की रम्याचं असं बेधडक वागणं पाहून काव्या विचार करते की आपणही आपलं प्रेम सगळ्यांसमोर ओरडून ओरडून सांगूच शकतो. त्यामुळे आता काव्या रम्याच्या मदतीने घरच्यांना तिच्या आणि जीवाबद्दल सांगणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.